काल बाहेर गेले होते, चालता चालता दुकानवरचे बोर्ड वाचले. फारच मजेशीर बोर्ड होते. एका हेअर सलूनवाल्याने लिहिले होतं की आम्ही आपल्या मनावरचे ओझे कमी करू शकत नाही, पण डोक्यावरचे ओझे नक्कीच कमी करू. चहा टपरीवाल्याने तर खूपच सुंदर लिहिले होते, मी अगदी साधा माणूस, पण चहा मात्र खास बनवतो. समोर इलेक्ट्रिक दुकानवाल्याने बोर्ड लिहिला होता की तुमच्या बुद्धीचा प्रकाश पडो अगर ना पडो, आमच्या बल्बचा प्रकाश नक्कीच पडणार, घेऊन जा. घड्याळवाल्याने फलकावर लिहिले होते, वेळेला काबूत ठेवायचे असेल तर भिंतीवर टांगा किंवा हातावर बांधा. ज्योतिष्यवाल्यानं तर खूपच छान लिहिले होते, या फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये आयुष्याचे पुढील एपिसोड बघा. इलेक्ट्रॉनिक दुकानदाराने तर भारीच लिहिले होते, आपला कोणी फॅन नसेल तर आमच्या दुकानातून एक फॅन घेऊन जा. हसा आणि हसवत राहा, स्वस्थ रहा, मस्त रहा.